महाराष्ट्र सरकारने जैन समाजाच्या धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक सक्षमीकरणासाठी जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळाची स्थापना केलेली आहे. या महामंडळाच्या प्रमुख उद्देशामध्ये जैन धर्माच्या प्राचीन तीर्थक्षेत्रांचं संरक्षण संवर्धन, प्राचीन ग्रंथसंपदेचं ग्रंथसंपदेचं संरक्षण संवर्धन, पुनर्लेखन आणि संशोधन आणि जैन साधुसंतांच्या विहाराची सुरक्षा या धार्मिक सक्षमीकरणाबरोबर सांस्कृतिक विकास असेल, सामाजिक विकास असेल आणि वैयक्तिक आर्थिक सक्षमीकरण या सगळ्या उद्देशासाठी या महामंडळाची स्थापना केलेली आहे. याचाच एक प्रमुख भाग म्हणून जैन साहित्याचं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठी भाषेत हे सगळं साहित्य उपलब्ध व्हावं, जैन धर्माने वेगवेगळ्या क्षेत्रात लिहिलेल्या प्राचीन ग्रंथसंपदेचा उपयोग मराठी भाषेतल्या सर्व संशोधकांना व्हावा, जगभर याविषयी जे जे संशोधन उपलब्ध आहे ते सगळं संशोधन एकत्रित व्हावं आणि अशा प्रकारचा एक जैन मराठी विश्वकोश तयार करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारच्या जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाने घेतलेला आहे. ज्येष्ठ साहित्यिक, संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंदजी मोरे, ज्येष्ठ साहित्यिक व जैन साहित्याचे अभ्यासक व लेखक डॉक्टर संजय सोनवणी, त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाचे आयोजक संजय नहार या सर्व प्रमुख मंडळींच्या सहकार्यानं या विश्वकोशाच्या वेगवेगळ्या समिती बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये कांतीलालजी विलासजी राठोड आहेत, अन्य सर्व मान्यवर या सगळ्या संपादकीय मंडळ असेल किंवा अन्य समित्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या सर्वांच्या सहयोगानं आणि याविषयी संशोधन करणारे देशभरातले विविध तज्ज्ञ या सर्वांच्या सहयोगानं या जैन मराठी विश्वकोशाची निर्मिती केली जाणार.